शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की श्रीलंकेच्या आजूबाजूने बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला किंवा आपण अरबी समुद्राच्या दक्षिणेला एक प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. याचा भविष्यात काय परिणाम होईल माहीत नाही, परंतु त्याचाही अंदाज आपण बघू. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी होता, तो आता पुढे सरकण्याच्या मार्गावर आहे. महाराष्ट्रात निरभ्र आकाश, दक्षिण भारतातही फारसं पावसाळी वातावरण नाही. उत्तर भारतातील डब्ल्यू डी कमजोर होऊन आता पुढे सरकण्याच्या मार्गावर आहे. जे एफ एस मॉडेलनुसार आपण जर उद्याचं दोन तारखेचा अंदाज बघितला तर उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी आहे. दक्षिण भारतात किरकोळ असं वातावरण केरळ तामिळनाडूमध्ये आहे. फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही. स्कायमेट वेदर मॅपने फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये दाखवलेलं नाही दोन तारखेला. तीच परिस्थिती तीन तारखेची आहे. चार तारखेला मात्र उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा अंदाज दिला आहे. थोडा प्रभाव पाच तारखेला असण्याची शक्यता आहे. दहा तारखेनंतर स्कायमेटच्या अंदाजानुसार उत्तर भारतात डब्ल्यू डी वाढत जातील. साधारण जे एफ एस मॉडेलच्या आठशे पन्नास हेक्टापास्कल विंड फोरकास्ट मॉडेलनुसार थोडं तीन तारखेला एक स कमी दाबाचं क्षेत्र गुजरात आणि राजस्थानच्या दरम्यान तयार होईल. त्याच वेळेस छत्तीसगडवर एक अँटीसायक्लोन म्हणजे उच्च दाबाची चक्राकार स्थिती निर्माण होणार आहे. त्याचा पावसासाठी फार उपयोग होत नाही, परंतु एक कोरडं वातावरण त्यामुळे निर्माण होतं, कारण ढग विरुद्ध दिशेने खेचले जातात. आणि एकूणच आपण बघतो की या वातावरणाचा परिणाम हा तीन तारखेला आहे. चार तारखेला मात्र उत्तर भारत आणि मध्य भारतावर अगदी महाराष्ट्रापर्यंत या मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलं आहे. मात्र पाच तारखेपासून हा प्रभाव कमी होईल. सहा सात तारखेला विशेष वातावरण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये या मॉडेलने दाखवलेलं नाही. तसं दोन आणि तीन तारखेला E C M W F मॉडेलने देखील महाराष्ट्रात विशेष पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. चार तारखेला मात्र राजस्थानसहित उत्तर महाराष्ट्रामध्ये दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये, राजस्थानच्या पूर्व भागामध्ये, उत्तरेकडील अनेक जम्मू काश्मीर, लेह, लडाख, उत्तराखंड या राज्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलेलं आहे. पाच तारखेला मात्र हे वातावरण सर्वपणे उत्तर भारताकडे सरकेल असं दिसतंय.
पुढे जवळपास सहा, सात, आठ, नऊ तारखेपर्यंत काय वातावरण नाही आहे, परंतु दहा तारखेनंतर पुन्हा डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होतील. हा जो स्कायमेटचा अंदाज आहे तोच ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा देखील आहे. अकरा तारखेला आपण बघतो उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी वाढणार आहेत, डब्ल्यू डी पूर्व भारताकडे सरकतील आणि आपण इकडेच बघतो
उत्तर भारतामध्ये फारसे प्रभावी डब्ल्यू डी आपल्याला दिसले नाहीत, परंतु फेब्रुवारीमध्ये प्रभावी डब्ल्यू डी निर्माण होतील असा अंदाज आहे. पंधरा तारखेनंतर मात्र दक्षिण भारतात किंवा दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला थोडी कमी दाबांची निर्मिती होऊ शकते आणि या दरम्यान जर डब्ल्यू डी उत्तर भारतात आला तर मध्य भारतावर पुन्हा काहीतरी परिणाम होऊ शकतो. मात्र साधारणपणे पंधरा फेब्रुवारीपर्यंत मात्र मध्य भारतावर किंवा महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता नाही. उद्या दोन तारखेला पहाटे पाच वाजता महाराष्ट्रामध्ये नागपूरला वीस अंश सेल्सिअस, अमरावतीला वीस अंश सेल्सिअस तापमान असणार आहे. सोलापूरला वीस अंश सेल्सिअस तापमान असेल. मात्र आपण बघतो की सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने म्हणजे नंदुरबार, जळगाव, मालेगाव, नाशिक या ठिकाणी एक दोन अंशाची घट असणार आहे. अगदी साताऱ्याला सुद्धा आपल्याला सतरा अंश सेल्सिअस तापमान दिसतंय. तर जेव्हा उत्तर भारतातून हलके डब्ल्यू डी सरकतात तेव्हा ते डब्ल्यू डी पुढे गेल्यानंतर वाऱ्यांची दिशा बदलते आणि उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रामध्ये थोडं एक दोन अंशाची घट तापमानात होऊ शकते. पाच तारखेला मात्र आपण बघतो नागपूर, गोंदिया वगैरे या भागामध्ये किंवा विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये वीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान आहे. उत्तर महाराष्ट्रात एक दोन तीन घंटे उत्तर महाराष्ट्र आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने मात्र एक दोन अंशाची घट आहे. त्यामुळे हा बदल हवामानात थोडा राहण्याची शक्यता आहे. तरी तुलनेत आपल्याला फेब्रुवारीत जे काही तापमान मोठ्या प्रमाणात वाढेल ही भीती होती ती आता उत्तर भारतात येत असलेल्या डब्ल्यू डीमुळे नियंत्रित राहण्याची शक्यता आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत तरी महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज नाही. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात अतिशय दक्षिण टोकाला म्हणजे केरळ आणि तामिळनाडूच्या दक्षिणेला थोडं पावसाळी वातावरण राहू शकतं. या पलीकडे पावसाचा अंदाज नाही. आपण उद्या ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून साधारणपणे महाराष्ट्रात फेब्रुवारी महिना <clears throat> साधारणपणे फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रात काय वातावरण असेल याचा व्हिडिओ देणारच आहोत. शिवाय आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून म्हणजे शेती माझी प्रयोगशाळाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सखोल हवामानाचा अंदाज जो आपण सव्वीस जानेवारीला दिला आहे त्याची आणखी काही आकडेवारी सादर करणार आहोत. त्यामुळे तशा प्रकारचा व्हिडिओ आपल्याला उद्या संध्याकाळी मिळेल.
या चॅनलच्या माध्यमातून. थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये अधूनमधून या दरम्यानच्या काळात होते. कमी दाब मात्र एक हजार बारा ते एक हजार चौदा हेक्टापास्कलच्या आजूबाजूने आहे. त्यामुळे महाराष्ट्रात लगेचच पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असं कोणतंही वातावरण नाही. दिसते ती अतिशय किरकोळ अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती आहे. शिवाय थंडीचं प्रमाण देखील फारसं असणार नाही. जेव्हा उत्तर भारतातून डब्ल्यू डी एखादा सरकेल आणि त्यानंतर डब्ल्यू डी गेल्यानंतर जेव्हा उत्तरेकडून वारे येतील तेव्हा थोडं थंडीचं प्रमाण हलकंसं वाढू शकतं, परंतु आता यापुढे थंडीची लाट येणार नाही. कारण जी पिकं आता सध्या गहू वगैरे आहेत यांना थंडीची आवश्यकता आहे आणि या पिकांना पूरक अशा प्रकारची थंडी फेब्रुवारीत राहण्याची शक्यता आहे. आपण असं बघतो की दहा तारखेनंतर देखील उत्तर भारतामध्ये एक प्रभावी प्रकारचा डब्ल्यू डी राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर पंधरा तारखेनंतर देखील एखादा डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जानेवारीच्या तुलनेत प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये फेब्रुवारीत येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे थोडं तापमान देखील नियंत्रित राहण्याची शक्यता आहे. या काळात बंगालच्या उपसागरात काही हालचाली झाल्या आणि जर तिथे कमी दाब वगैरे निर्माण झाला आणि एकाच वेळेस दोन्ही सिस्टम म्हणजे उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाबाची परिस्थिती जर निर्माण झाली तर महाराष्ट्रात किंवा मध्य भारतावर परिणाम होऊ शकतो आणि त्याची आपल्याला सध्या तरी कुठलीही शक्यता वाटत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.